सतरा एप्रिल रोजी शिवसेना युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अंबड व घनसावंगी तालुक्यात महसूल व कृषी विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी दिशाभूल करत शेतकऱ्यांचे दोन हजार बावीस तेवीसचे अतिवृष्टी व दोन हजार तेवीस चोवीसचे दुष्काळी अनुदान अशा दोन्ही मंजूर रकमेतून विके नंबरच्या माध्यमातून गोंधळ घालत जो काही पन्नास कोटी रुपयाचा घोटाळा केल्याचे उघडकीस आले, त्याविरुद्ध मोर्चा तहसील कार्यालयावर नेऊन दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी युवासेना विभागीय सचिव विनायक सोते, शिवसेना उपजिल्हा प्रमुख हनुमान धांडे, अशोकराव बर्डे, कुमार रुपवते, रामसेठ लांडे, दिनेश काकडे, पंडित गावडे, अशोक खापे, अर्जुनराव नखाते, जगन दुर्गे, लक्ष्मण काकडे, शाहू वाघ, बंडू पागिरे, अमोल टोपे, श्याम राठोड, सतीश धुपे, मुकुंद हुसे, सीताराम धुळे, गजानन सानप, कल्याण टकले, भाऊसाहेब तांबे, कृष्णा टोपे, सचिन शेरे, श्याम टिंकडे, उद्धव उगले, विजय जाधव, बाळासाहेब गावडे, आशाताई काकडे, अशोक गिरी, राजेश डोके आदीसह मोठ्या संख्येने शिवसैनिक व युवासेना उपस्थित होते. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गणेश राऊत, अंबड, जिल्हा जालना.